श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुमचं माझ्या Jyotsna's कुकिंग या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. कशा आहात तुम्ही सर्वजणी आणि कसं चाललं आहे तुमचं, नक्की कमेंटमध्ये कळवा. आजची आपली रेसिपी आहे मस्त अशी चटपटीत पावभाजी. कधी कधी असं होतं ना की आपल्या थोडी भाजी जर कोबीची भाजी केली तर थोडी कोबी उरते, कोणती बीन्स केले तर थोडे बीन्स उरतात आणि अशा एक हात गाजर वगैरे उरतं आपलं. सो आपण त्यावेळेस केलेली ही भाजी आहे. असं जाणून असं नाही केलेली, पण त्यावेळी घरी उपलब्ध साहित्यामध्ये आपण केलेली ही भाजी आहे. फक्त कमी थोडी कोबी, एक गाजर, थो एक बटाटा आणि बस थोडे बीन्स होते ते पण घातलेले आहे आणि अशी आपण ही मस्त अशी पावभाजी चमचमीत केलेली आहे. चला आपण कशी काय केली आहे याची कृती बघूया. पूर्ण साहित्य काय काय वापरलेलं आहे, थोड्या थोड्या साहित्यात होणारी ही पावभाजी आहे. बघा अशा पद्धतीने आपण काही नाही, एक कोबी छान चिरून घेतलेली होती, एक गाजर होतं, एक बटाटा होता आणि थोडे बीन्स, आणि छान याला कुकरमध्ये आपण उकळी आणायला ठेवून दिलं. आणि जेथपर्यंत बघा तुम्ही बघू शकता हा थोडी कोबी उरलेली होती, अश अशी भाजी बनलेली आहे ही. तोपर्यंत आपण छान एक कांदा असा छान बारीक चिरून घेतलेला होता, हे उकळ उकळतपर्यंत, सिट्टी होतपर्यंत. मिरच्या आपण चिरून घेतलेल्या, टमाटर पण आपण चिरून घेतलेले होते, सोबत पावभाजी मसाला, मीठ आणि आपले रोजचे मसाले, हळद, तिखट आणि जिरं आणि थोडंसं धणे पावडर. सो त्याच्यानंतर ते आपले छान बॉईल होत होते, कुकरमध्ये सिट्टी होत होती, ते झालेलं होतं. त्यानंतर आपण त्याला थोडे मॅश करून घेतलेल्या होत्या भाज्या उकळलेल्या आणि तोपर्यंत आपण मस्त एक फोडणीची तयारी करून घेणार आहोत. फोडणीसाठी आपण छान वापरलेले आहे मस्त बटर, बटर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल देखील घालूया. बघा छान असं मस्त बटर असं वितळत आहे आणि त्याला मस्त आपण एकजीव करून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान पॅन घालून आणि त्याच्यामध्ये घालूया आपण छान जिरं. जिरं घातलेलं आहे आणि जिरं घातल्यानंतर आपण त्याच्यात हा तेल घातलेलं आहे. आणि कारण तेल याच्यासाठी, कारण बटर कसं लागून येतं आणि त्याच्यामुळे आपण छान मस्त जिरं घातलेलं आहे, छान जिरं तडतडलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण बाकीचे आपले साहित्य घालूया. आपण त्याच्यामध्ये छान आधी घालूया हिरवी मिरची. अशा पद्धतीने आपलं छान जिरं तडतडलेलं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घातलेली छान हिरवी मिरची आणि पॅन हलका आहे त्यामुळे आपण तसंच हाताने हे करून घेतो, त्याला हा मिक्स करून घेतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा घातलेला आहे. मिरची आणि कांदा आपण छान शिजून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण त्यात थोडं मीठ घातलेलं आहे की कांदा छान असा लवकर शिजायला हवा. कांदा जसं जसं सोनेरी होईल त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया मसाले. हळद घातलेली आहे, त्यानंतर आपण लाल तिखट पावडर घालूया. बघा अशा पद्धतीने, आणि त्याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि छान थोडं दोन ते तीन मिनटं आपण ते शिजू देणार आहोत. मसाले आणि कांदे आपण सर्व असे शिजू देणार आहोत. आणि बघा अशी मस्त चटपटीत होते ना ही पावभाजी. बघा पावभाजी करण्याचे पुष्कळ प्रकार आहे, आपण जितक्या भाज्या असतील तितक्या घालू शकतो.
बघा आपला कांदा आणि मसाले पण छान शिजलेले आहे. त्याच्यात आपण याच्यात छान बारीक चिरलेला टमाटर देखील घातलेला आहे आणि छान याला शिजू देणार आहोत. आणि त्याच्यानंतर बघा थोडंसं आपण दोन ते तीन मिनटं याला झाकून ठेवूया, म्हणजे टमाटर थोडा लवकर शिजेल. बघा अशा पद्धतीने. आणि जसं जसं टमाटर शिजेल त्याच्यानंतर आपण त्याला जे मॅशर असतं त्याने आपण मॅश करून घेणार आहोत. सोबतच आपण सेम ज्या भाज्या उकळल्या होत्या ना त्या भाज्या पण आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि छान त्या पण आपण मस्त अशा मॅश करून घेणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण छान त्याच्यातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे आणि आपण त्या भाज्या घातलेल्या याच्यामध्ये आणि छान मॅश करून घेऊया. मॅश करता करता एकत्र पण करून घेऊया. आणि त्याच्यामुळेच आपण असं पसरट पॅन घेतलेला आहे, कारण पावभाजी जर आपण बाहेर बघितलं तर ते छान असे तवा घेतात मोठा आणि मोठ्या तव्यावर भाजी बनते. सो आपण पण असं पसरट पॅन घेतलेला आहे आणि मस्त त्याच्यावर बघा आता छान मॅश पण झाले. आपण एकत्र करून घेऊया. थोडं आपण जाडसरच ठेवणार आहोत भाजी, एकदम अशा बारीक नाही करणार आहोत, थोडंसरच आपण असं ठेवणार आहोत. त्याच्यात थोडं आपण पाणी पण घातलेलं आहे. भाजी शिजण्यासाठी शिजलेलीच आहे, पण एकजीव करून आपल्याला व्यवस्थित होण्यासाठी आपण थोडं गरम पाणी, कोमट पाणी घातलेलं आहे. बघा अशा पद्धतीने आपली ही मस्त पावभाजी शिजते आहे आणि आता शिजते आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आपला मॅजिक मसाला, म्हणजे तो आहे पावभाजी मसाला. मग अशा पद्धतीने आपण घातलेला आहे आणि याला चव आहे बरं का. आणि छान आपण याला पुन्हा एकत्र मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत पूर्ण मसाला आणि भाजी देखील. आणि बघा अशा पद्धतीने आपली ही भाजी रेडी आहे. बघा किती फास्ट झाली की नाही. आणि अशी झटपट होणारी ही पावभाजी आहे. तुम्ही पण नक्की ही भाजी ट्राय करून बघा. जेवढं साम साहित्य असेल तेवढं साहित्यात आपण ही करू शकतो आणि ही पुष्कळ होते, कारण थोडं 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 मिळून पुष्कळ होतं. आणि बघा अशा पद्धतीने आपली ही मस्त अशी चमचमीत चटपटीत पावभाजी रेडी आहे. त्यानंतर आपण शेवटी घालूया छान चवीपुरतं मीठ आणि आपली ही भाजी मस्त रेडी आहे. थोडंसं आपण शिजवून घेऊया झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं आणि आपली भाजी रेडी आहे. चला एवढं झाल्यावर आपण मस्त आता छान प्लेटिंग करून घेऊया. बघा अशा पद्धतीने आपण छान मस्त पावभाजी वाढूया. छान बारीक कां चिरलेला कांदा देखील घालूया, निंबू देखील घालूया, पण ते नसेल तरी चालेल. आणि आम्ही पावभाजी कशासोबत बनवली ती बनवली होती ज्वारीच्या भाकरीसोबत. खरंच तुम्ही पण ही अशी खाऊन बघा, खूप टेस्टी लागते बरं का. चला आपली भाजी रेडी आहे.
तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, नक्की कमेंट करून कळवा कशी झाली भाजी आणि काही पण सजेशन असेल तर ते तुम्ही नक्की द्या आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा अशा पद्धतीने आपली छान मस्त प्लेटिंग झालेली आहे पावभाजी विथ पावभाजी काय मिक्स भाजी पण आपण काही म्हणू शकतो याला. ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊया. आणि चला आता या व्हिडिओचा एंड इथेच करते. चला, श्री स्वामी समर्थ.
मुंबई के प्रॉब्लम.